दरवर्षी सहा मार्च रोजी भारतात राष्ट्रीय दंतचिकित्सक दिन साजरा होतो. नागरिकांमध्ये मौखिक आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जागृती व्हावी यासाठी हा दिवस ओळखला जातो. तसंच दंतवैद्यक तज्ज्ञांबद्दल कृतज्ञता म्हणूनही आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. शरीरातील पचनक्रिया सुरळीत राहण्यासाठी दातांचं आरोग्य महत्त्वाचं असतं. तसंच व्यक्तिमत्वातही दात महत्त्वाचे असतात. त्यामुळं आजच्या दिवशी प्रत्येकानं मौखिक आरोग्याबद्दल सजग असणं गरजेचं आहे. सैनिक देशाच्या सीमांचं रक्षण करतात, तर डॉक्टर या सैनिकांसह देशवासियांच्या आरोग्याचं रक्षण करतात. म्हणूनच डॉक्टरांबद्दल आदर आणि कृतज्ञता असणं गरजेचं आहे. आज सहा मार्च रोजी नॅशनल डेंटिस्ट डे म्हणजेच राष्ट्रीय दंतवैद्यक दिन पाळला जातो. अजूनही भारतात मौखिक आरोग्याबद्दल उदासीनता आहे. दात आणि हिरड्या मजबूत आणि निरोगी असतील तरच मौखिक आरोग्य चांगलं राहतं. जंक फूडचं सेवन, तंबाखू आणि अंमली पदार्थांचं सेवन, अन्न खाल्ल्यानंतर व्यवस्थित चुळा न भरणं, वारंवार दात टोकरणं यातून मौखिक आरोग्याला धोका निर्माण होतो.
तुम्ही जेवल्यानंतर अगदी खळखळून चुळा भरणं, आणि बऱ्याच वेळा हे आपण बघितलं आहे की वयस्कर मंडळी खळखळून चुळा भरायचे, त्याचं कारण असं होतं की त्यातलं अन्न जे असतं ते सडू नये आणि त्याच्यामुळं जनरली त्याच्यामुळं कीड होणं आणि हिरड्यांना रोग होतात ह्याच्यामुळंच होत असतात. तर तुमचं तुम्ही हे बघितलं पाहिजे की अन्न कसं अडकणार नाही. तुम्ही प्रत्येक जेवणानंतर किंवा घरी बसल्यानंतर एक थोडंसं मसाजिंग करणं, म्हणजे बोटांनी त्याला मसाज करत जावा. तर दाताच्या दिशेने तुम्ही जर त्याला मसाज केलं तर जे अन्न त्याच्यामध्ये अडकलेलं असतं ते अन्न त्यातून बाहेर तर येतं. आणि दुसरी गोष्ट जी चांगली घडते म्हणजे दाताला चांगलं सर्क्युलेशन मिळतं. ह्या सर्क्युलेशनमुळे काय होतं की दात अगदी भक्कम, हिरड्या एकदम भक्कम बसतात दाताच्या अराउंड, आणि जेव्हा तुम्ही अन्न खाता त्याच्यामध्ये अडकण्याची प्रक्रिया जी असते ती फार कमी होते.
अन्नपचन करण्यासाठी लाळेचा उपयोग होतो. तसंच अन्नाचं चर्वीकरण योग्य पद्धतीनं होण्यासाठी दातांचं आरोग्य महत्त्वाचं असतं. दात स्वच्छ ठेवणं, दातांच्या मुळांना इजा होऊ न देणं, हिरड्यांची मजबूती, दातांवरील इनॅमलचं कोटिंग राखणं, दातांवर अतिरेकी भार न टाकणं अशा अनेक गोष्टीतून मौखिक आरोग्य जपता येतं. सध्याच्या काळात दंतवैद्यक क्षेत्रात आमूलाग्र बदल झालेत. अनेक नवीन साधनं आणि तंत्रज्ञान आल्यानं आता वेदनारहित दंतोपचार करता येतात. तर दातांच्या सौंदर्य चिकित्सा पद्धतीतही खूप बदल झालेत. एकूणच व्यक्तिमत्व विकास आणि उत्तम शारीरिक आरोग्यासाठी दातांसह मौखिक आरोग्य जपणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं आजच्या राष्ट्रीय दंतचिकित्सक दिनाचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे.